हेंडगे महाराज खून प्रकरणातील फरार झालेले चव्हाण दाम्पत्य ताब्यात. परभणी स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, पुण्यातून केली अटक. मुलीची टीसी काढण्यासाठी गेलेल्या पालकाला संस्थाचालक पती पत्नीने मारहाण केली होती. पालकाचा मृत्यू झाल्यावर या प्रकरणात पूर्णा पोलिसांमध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणानंतर संस्थाचालक पती पत्नी फरार झाले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मंगळवारी पहाटेच्या सुमारास चव्हाण दाम्पत्याला पुणे येथून ताब्यात घेतलं आहे. आरोपींच्या अटकेसाठी मोर्चा देखील काढण्यात आला होता. आरोपींच्या शोधासाठी नऊ पथके तयार करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, गोपीनाथ वाघमारे, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, सावंत दुधाटे, रेड्डी कौटकर यांच्या पथकाने चव्हाण दाम्पत्याला पुण्यातून ताब्यात घेतले आहे. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.